करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गोवा राज्यात 2 लोकसभेच्या जागा असून गोव्यात तिसऱ्या टप्प्यात निवडणुका असल्यानं प्रचाराला जोर आलेला पाहायला मिळतोय. गोव्यातील दोन्ही जागा जिंकण्यासाठी भाजपनं कंबर कसली असून यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी गोव्यात 27 तारीखला जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. गोव्यातील मुरगाव तालुक्यातील साकवा हळपिल्ला मंदिराच्या समोरील मैदानात मोदींची जाहीर सभा होणार आहे. गोव्यात गावागावात ढोल ताशांच्या गजरात रॅली काढून मोदींच्या सभेचं आमंत्रण दिलं जात आहे. यात महिलांचा देखील उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळतोय. गोव्यातल्या या निवडणुका प्रतिष्ठेच्या ठरणार आहेत. याबाबत भाजपचे नेते नेमके काय म्हणालेत पाहूयात.
आता आम्ही वास्को मतदारसंघामध्ये आहे. आमचे वास्कोचे आमदार दाजी साळकर आणि आपले इकडचे नगराध्यक्ष, नगरसेवक आणि असंख्य भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्याबरोबर सोबत आहेत. इकडे आम्ही लोकांच्या घरी जाऊन नरेंद्र मोदीजी जी जाहीर सभा आहे त्या जाहीर सभेचं निमंत्रण आम्ही लोकांच्या घरी देतो आहे. चांगला प्रतिसाद आहे. ह्याच्या अगोदर आमचे आमदार आणि बाकीचे सगळे इकडचे कार्यकर्ते प्रत्येक घराघरात फिरलेले आहेत आणि आम्ही आज जे इथे आलो आहे ते आम्ही लोकांना सभेचं निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे. पूर्वी जसं होतं की लग्नाची पत्रिका देतात ना, त्यावेळी ढोल ताशाने जायचं आहे, तसा आमदाराने ठरलं की बँड बाजामध्ये लोकांना निमंत्रण द्यायचं. की पार्लमेंटरी मतदारसंघामध्ये उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा आम्ही दोन्ही सीट मोठ्या मताधिक्याने यावेळेला निवडून येऊ. उत्तर गोव्यामध्ये श्रीपाद नाईक आणि दक्षिण गोव्यामध्ये पल्लवी श्रीनिवास डेम्पो. आता आम्ही आमच्या मुरगाव मतदारसंघामध्ये आहोत. आमचे मुरगावचे आमदार संकल्प आमोणकर पण आमच्यासोबत आहेत आणि असंख्य त्यांचे सगळे कार्यकर्ते. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे 27 तारखेला शनिवारी त्यांची मोठी जाहीर सभा 50,000पेक्षा जास्त लोकांची ही मुरगाव तालुक्यामध्ये होते, साकवाळ बिर्ला टेम्पलच्या समोर. आणि त्यासाठी आमदारांना आणि सगळ्या कार्यकर्ते मिळून प्रत्येक घराघरात आम्ही अशा पद्धतीचं निमंत्रण देतो आहे आणि त्यामुळे ढोल ताशा वगैरे घेऊन आम्ही लोकांच्या घरी निमंत्रण देण्यासाठी आता आम्ही सुरुवात केलेली आहे आजपासून. आणि संपूर्ण प्रत्येक घरामध्ये हे निमंत्रण दिलं जाईल आणि मोठ्या संख्येने 27 तारखेला ह्या भागातील प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि सगळी लोकं बाहेर सर्व येऊन जाहीर सभेला आपण तिकडे येऊन जाहीर सभा ऐकणार.
डोअर टू डोअर प्रचार करताय, कसा प्रतिसाद आहे?
डोर टू डोअर प्रचार आमचे आमदार मला वाटतं 8 दिवस झाले प्रत्येक घराघरामध्ये फिरतायत. उमेदवार 2 वेळा येऊन गेली आणि आता ते आज हे आता जे फिरतात सगळे कार्यकर्ते हे निमंत्रण देण्यासाठी फिरतायत. त्यांचा सगळा प्रवास डोर टू डोअर प्रवास झाला आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये कॉर्नर मीटिंग्स वगैरे सबंध गोव्यामध्ये चालू आहे आणि त्याप्रमाणे आपले आमदार संकल्प आमोणकर हे पण मोठ्या उत्साहाने सगळे आमचे मंडळ अध्यक्ष आणि बाकी सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने सगळ्यांच्या घरी जात आहेत.
तर दक्षिण गोव्याचा जो आमदार असतो तो प्रत्येकाला बहुतांश वेळेला विरोधकाचा राहतो. यावेळेला इकडचा आमदार यावा म्हणून काय प्रयत्न करतो?
नाही, आपले खासदार तसं 2 वेळेला 1999मध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार या दक्षिण गोव्यामध्ये निवडून आलेले आहेत.
सॉरी.
आणि 2014मध्ये म्हणजे दोन वेळाला त्याच्यापूर्वी पण आलेले आहेत. 99मध्ये रमाकांत आंगले आणि 14मध्ये ॲडव्होकेट नरेंद्र सावईकर. लास्ट निवडणूक आम्ही फक्त 8,000 मताने हरलो होतो दक्षिण गोव्यामध्ये आणि मला वाटतं पूर्णपणे ह्या वेळेला आम्ही 50,000पेक्षा जास्त मतांनी दक्षिण गोव्यामध्ये निवडून येऊ.
साहेब, प्रत्येक निवडणुकीत म्हणजे तुम्ही प्रदेशाध्यक्षपद स्वीकारल्यापासून प्रत्येक निवडणुकीत तुम्ही यश मिळवताय, काय सांगाल याबद्दल?
मी यश मिळत नाही, माझ्या यश सगळेजण काम करतात म्हणून यश मिळते. मी बेसिकली आता येऊन मी 1-2 तास त्यांच्याबरोबर थांबणार, पण संपूर्ण मतदारसंघ हेच लोकं कव्हर करणार. त्यामुळे प्रत्येकजण बुथापासून स्टेटपर्यंतचे सगळे कार्यकर्ते, आमदार, मंत्री हे सगळेच जण काम करतात आणि म्हणून आपल्याला यश मिळतं. आम्ही प्रत्येक निवडणूक सिरियस घेतोय. म्हणजे ह्या निवडणुकीला संकल्प आमोणकर नाही थांबलेत. ही निवडणूक आहे ती आपली लोकसभेची. पण आपल्याकडे इकडे जर माहोल बघितला तर जणू काय आपण म्युन्सिपाल्टी, पंचायत, असेंब्ली निवडणूक लढवतो त्या पद्धतीनं सगळीच जण सिरियस घेत आहेत आणि म्हणून त्याचा लाभ डेफिनेटली पक्षाला होतोय. आणि
आज आमचे 46 बूथ इकडे आहे आणि 46 बुथामध्ये आज 50-50, 60-60 कार्यकर्ते, 100-100 कार्यकर्ते प्रत्यक्ष आज घरोघरी जाऊन प्रचार करीत आहे. परवाची आमची नरेंद्रभाई मोदी यांची सभा, आणखी त्या 7 तारखेचं आमचं मतदान, हे दोन्ही विषय घेऊन आम्ही घरी घरी जात आहे आणि पूर्ण प्रतिसाद आहे. आम्ही पूर्वीच सांगितलं आहे या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आणि आम्ही मोठी लीड घेऊन देणार आहे म्हणून 18,000ची लीड आम्ही सांगितलं आहे की अध्यक्षांना आम्ही की देणार आहे म्हणून. आणि आज आमचे सगळे कार्यकर्ते, महिला असू दे, युवा असू दे, नाहीतर वयस्कर असू दे, हे सगळे लोक आज प्रचारामध्ये उतरले आहे. गेले 8 दिवस आणि पुढचे 8 दिवस हा प्रचार सकाळ सांज म्हणजे आम्ही चालू आहे आणि सगळ्या लोकांना पण ठाऊक आहे मोदीजीने काय केलं आहे, कोणाला सांगायला नको, पण प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो की मोदीजींना मोठा आम्हाला विजय द्यायचा आहे. आणि जसं अध्यक्षांनी सांगितलं आहे आणि पूर्वी पण CMनी पण सांगितलं आहे की मोठ्या म्हणजे 60,000च्या लीडनी हे दोन्ही सीट म्हणजे तो 1 लाखांनी आणि साऊथ गोवाचा 60,000 आम्ही डेफिनेटली जिंकू.
मिल रहा है.
देखो, अभी बहुत दिनों से हम लोग हमारे कॉन्स्टिट्यूंसी में डोर टू डोर कैंपेनिंग चल रहे हैं, कैंडिडेट भी आके गई है, उसका लोगों का बहुत बड़ा उत्साह है और सब लोग साथ में मिलके हम लोग ने यहाँ पे मुरमागांव गोवा से सब हमारे जो बूथ कमेटी से पन्ना प्रमुख है, हमारे मंडल के कमेटी से सब लोगों ने एक निश्चय करके रखा है कि मुरमागांव गोवा से हम लोग जितना वोट होता था और सबका टारगेट है कि 80% वोटिंग हम लोग यहाँ से मुरगांव से लेके देंगे बोल के हमारे भारतीय जनता पार्टी के लिए. और सब मेरे को, मैं जो बोल रहा हूँ अपने पूरे जो कार्यकर्ता है उन लोग के भरोसे के ऊपर बोल रहा हूँ, क्योंकि वो लोग मेरे को मालूम है जिस तरफ से काम यहाँ पे हो रहा है, जो हमारे हर बूथ लेवल पे, पन्ना लेवल पे, और मेरे को पूरा यकीन है यहाँ से बहुत सारा लीड हम लोग को मिलेगा. और दूसरी बात, जो आज का जो प्रोग्राम है, हम लोग जो रैली की है, हमारे बीच में हमारे भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष और हमारे राज्यसभा के MP Sadanand Shet Tanavade जी हमारे साथ में है और खुद वो जो हमारे प्राइम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदी जी की जो रैली है 27 को, सैटरडे को, उसके लिए लोगों के घर घर में जाके इनविटेशन देके उन लोग को बुलाने का काम कर रहे हैं. और इसके लिए भी हमारे पूरे यहाँ के ये एरिया के, सड़ा एरिया के पूरे लोग हमारे साथ में जुड़े हुए हैं. ये पूरा कॉन्स्टिट्यूंसी है, सड़ा से लेके बायना तक, ये पूरे हर घर में हमारा इन्विटेशन हर फैमिली को पहुँचेगा. और ये हम लोग उस दिन पूरे मुरमुगांव तालुका से और पूरे साउथ गोवा से जो हम लोग ने टारगेट रखा है, हमारे अध्यक्ष ने जो बोला है 50,000 के ऊपर लोग वहाँ पे उपस्थित रहेंगे, वो निश्चय पूरे हो जाएगा. इतना हमको हमारे पे, हमारे कार्यकर्ता के लोगों के ऊपर भरोसा है.
मैं Shailendra Mishra, retired honorary civilian from Indian Navy. मैं भारतीय नौसेना में 34 साल सर्विस किया. जब साउथ गोवा के जो कैंडिडेट हैं कैप्टन बैरिएटो फर्नांडिस, सेम टाइम हम भी उस समय में नेवी में थे जब कारगिल के वार हुआ था. नेवी एक रेडीनेस स्टेट में था. He is not a Kargil hero, he is a Kargil veteran. We all are Kargil veteran. Even though दक्षिण गोवा के जो कांग्रेस के कैंडिडेट हैं, जो हमारे संविधान को चैलेंज कर सकता है, इससे बड़ा दुर्भाग्यपूर्ण बात किसी भी नौसैनिक के लिए, किसी भी नौसेना के लिए इससे बड़ा दुर्भाग्यपूर्ण बात हो ही नहीं सकता है. ये हम लोगों के लिए भी दुख की बात है. हम भी नौसैनिक अपने आप को ठगा हुआ महसूस कर रहे हैं, जो हमारे नेवी का कैप्टन एक इस तरह से संविधान के खिलाफ अपना वक्तव्य दे सकता है, ये बहुत बहुत दुर्भाग्यपूर्ण बात है.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.